सातपूर शिवाजीनगर येथील रहिवासी हेमंत तिवारी यांचे कंपनीत काम करताना अपघातात उजव्या हाताची चार बोटं मशीनमध्ये तुटली. या दुर्दैवी घटनेत तिवारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मदतीसाठी अनेकांकडे याचना करत चकरा मारू लागले, पण या हवालदिल तिवारी कुटुंबाच्या मदतीसाठी कुणीही पुढे येईना. मात्र जेव्हा तिवारी दाम्पत्यानं आमदार सीमाताई हिरे यांना सर्व आपबीती सांगितली, त्यानंतर दोनच दिवसात संबंधितांकडून या कुटुंबाला दोन लाख पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत मिळवून दिली. हा धनादेश घेताना मात्र तिवारी दाम्पत्यांना आनंद अश्रू मोकळे करत आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानले.
सपोर्ट में रहूंगी जब तक यहाँ रहूंगी.
अरे.
मैं मैम का ही हाँ मैम.
कभी भी आइए, कभी आपके
नहीं, नहीं, हम है ना. आप है मेरे लिए.
हो जाएगा कोई.
अरे, ये कैसा अपने अपने को मालूम नहीं रहता क्या टाइम आने वाला है. जो भी आए तो हिम्मत से रहना.
ये सब कुटुंब ही.
सपोर्ट में रहूंगी जब तक यहाँ रहूंगी.
अरे.
मैं मैम का ही हाँ मैम.
कभी भी आइए, कभी आपके
नहीं, नहीं, हम है ना. आप है मेरे लिए.
हो जाएगा कोई.
अरे, ये कैसा अपने अपने को मालूम नहीं रहता क्या टाइम आने वाला है. जो भी आए तो हिम्मत से रहना.
ये सब कुटुंब ही.
नाही, टेन्शन नका घेऊ. आपण आपल्या इथून खूप जणांना, बहुत जणों को मदद किया.
तुमच्या मदतीसाठी उभे राहणं हे आमचं कर्तव्य आहे, असं सांगत आमदार सीमाताई हिरे यांनी या कुटुंबाला आधार देत त्यांचा गंभीर प्रश्न सोडविला. यासाठी सातपूर भाजप मंडलाध्यक्ष भगवान काकड, विकी पाटील हे प्रयत्नशील होते.